सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी विठ्ठल नाना आणि बकासुर हे तुम्हाला लवकरच दिसतील मैदानामध्ये एकत्र. कारण तुम्ही बघितलंय, आत्ता बकासूरला एक आठवडा झालं की पायाला लागले आपल्या बकासूरच्या आणि तो आराम करतोय. 70% तो कवर झालेला आहे. नक्कीच एक 10-15 दिवसामध्ये तो मैदानात दिसेल तुम्हाला. आणि विठ्ठल नानांनी तर सांगितलं की त्यांचा सगळ्यात आवडता बैल नावीचा वजीर आणि बकासूर आणि सर्जा हे तीन बैल आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे, बकासूर आणि नाना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे अगोदर की ही जोडी काय चालत होती आणि चालणार पण आहे. नक्कीच ही जोडी यायलाच पाहिजे महाराष्ट्रात. संबंध महाराष्ट्र वाट बघतो या जोडीची, कधी एकत्र येईल, कधी एकत्र येईल. नक्कीच बकासुर कमबॅक करतोय कोरेगाव मैदानामध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, विठ्ठल नानांचा बैल तेजा एक तुफान स्पीडमध्ये पळतोय. एक चांगला पायरा भेटला की तो बैल निकाल तोंडावर घेतोय, चांगला पळतोय. नक्कीच अशा आशा व्यक्त करतो की बकासुर आणि तेजा ही जोडी सबंध महाराष्ट्राला लवकरात लवकर बघायला मिळेल. कारण तुम्हाला माहीत आहे, नानांचे आणि बकासूरचं नातं हे काय आहे. नक्कीच हा पायरा लवकरात लवकर जुळून यायला पाहिजे आणि विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर दिसले पाहिजेत. कारण सबंध महाराष्ट्राला आशा आहे की नाना आणि विठ्ठल नाना आणि आपला बकासूर कधी एकत्र येतील. सगळ्यांचे डोळे जे आहेत ते आतुरलेले आहेत. नक्कीच दिसतील, दिसतील, लवकर दिसतील. कारण तुम्हाला माहिती आहे, बकासूर नानांना माहीत आहे बकासूर कसा पळतो कसा नाही. नक्कीच ही जोडी लवकरात लवकर यावी एकत्र, एवढीच आशा व्यक्त करतो. धन्यवाद.